माऊली, आजचा पायीवारीतील हा शेवटचा समारंभ आहे. डहाणू येथील वारकऱ्यांचे नातेवाईक, डहाणू गजानन महाराज मंडळाचे परिवाराचे सदस्य, डहाणू मंडळाचे ट्रस्टी, डहाणूतील सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ व्यक्ती, मित्रपरिवार, भगिनी वर्ग या ठिकाणी सर्व वारकऱ्यांचे पुष्पगुच्छ देऊन आणि पुष्पहार घालून स्वागत करत आहेत.
मी पाया पडून घेते.
भगिनी औक्षण करत आहेत. असा हा हृदय समारंभ या ठिकाणी आता संपन्न होत आहे. जय गजानन, जय गजानन.
जय गजानन, जय गजानन.
आणि कसं वाटतंय, कसं वाटतंय? छान वाटतंय ना?
मस्त, छान एकदम गजानन महाराज मंदिरामध्ये येऊन.
असा सोहळा, वारकऱ्यांचा सत्कार सोहळा कुठे होत असेल का?
नाही, खूपच मस्त.
नाही. हे
आणि वारकऱ्यांना घेण्याकरता मोठी बस आलेली आहे. खूप छान.
फक्त डहाणू आणि डहाणूमध्येच होऊ शकतं, आहे की नाही?
हो हो हो, खरंच खरंच खूप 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 छान छान, मस्त
आणि हा जो संस्कार आहे हा दादांनी दिलेले संस्कार आहेत आणि त्या संस्काराचं तंतोतंत पालन येथील भक्त आणि भगिनी करतात.
करतायत. पण मला एक सांगायचं वाटतं की महाराज चालत गेले वारीला, पण आम्हाला दररोज वारी कशी जात आहे, कशी जात आहे, जे अनुभव आहेत ते आम्हाला रोज पाहायला मिळत होतं.
नाही नाही, तुषार, महाराजांची कृपा आहे, महाराजांची कृपा आहे, त्याच्या पलीकडे काहीच नाही.
हो हो, पण ते आम्हाला पाहायला मिळालं ना, म्हणजे आम्ही न वारी करता सुद्धा आम्हाला वारीचा लाभ भेटला.
हां हां, तेच तर आहे ना, आपला आनंद विभागून घ्यावा म्हणजे तर तो द्विगुणित होतो असं म्हणतात.
हो हो खूप खूप छान, धन्यवाद.
आम्ही वारी करतो, आनंद, आम्हाला जो आनंद मिळतो तो आनंद तुमच्यापर्यंत पोहोचवावा हा एकच उद्देश होता. व्हिडिओ काढण्यासाठी आम्ही वारी करत नाही, वारी करताना आम्ही व्हिडिओ काढतो.
करत नाही हे बरोबर, लोकांपर्यंत पोहोचले पाहिजेत महाराज, हाच एक उद्देश, बाकी काय नाही.
<laughs> आणि त्याचाच जय गजानन, जय गजानन.
जय गजानन.
आपण पाहू शकता या ठिकाणी सर्व भगिनी आहेत, खूप दुरून दुरून आलेले आहेत आमच्या सगळ्या भगिनी. जय गजानन करा, जय गजानन, जय गजानन करा. या सर्वांचे आशीर्वाद. जय गजानन माऊली, जय गजानन. कुलकर्णी साहेब आहेत, जय गजानन. मावळेताई, जय गजानन. मावळेताई जय गजानन. इकडे इकडे जय गजानन. राणेताई जय गजानन करा, जय गजानन, जय गजानन, जय गजानन करा, जय गजानन. लक्ष्मीताई इकडे बघा, आमच्याकडे गरीबाकडे बघा, जय गजानन. हा,
असे काय
रामाकडे बघू नका, राम आता सुरक्षित आहे. रामभाऊ जय गजानन, जय गजानन. आमच्या अध्यक्षाच्या सुविद्य पत्नी आहेत लक्ष्मीताई, त्यांचा कुटुंब या ठिकाणी बसलेलं आहे. जय गजानन करा. मोरेताई जय गजानन.
संजीवनी.
हां, तू इथे आली होतीस ना? हां, प्रसाद पहिला पहिला आपला नाश्ता द्यायला. जय गजानन.
जय गजानन.
या दुसऱ्या राणेताई आहेत, शालिनीताई राणे, कुलकर्णीताई आहेत, जय गजानन. हे सर्व आमच्या प्रेमापोटी या ठिकाणी आलेले आहेत, सर्व डहाणूवरून भगिनी. ही माझी अत्यंत आवडती ताई, म्हणजे असं प्रत्येक ताईकडे गेल्यावर म्हणायचं, प्रत्येक ताईकडे गेल्यावर असं म्हणायचं, म्हणजे कोणालाही राग यायला नको, आहे की नाही?
मांडणारी. जय गजानन.
जय गजानन. या आमच्या श्रद्धेय दादानंतर श्रद्धेय असलेल्या ताई आहेत.
मेसेजला कसा पण रिप्लाय देणारी.
त्यानंतर ही आपली कोण आहेस तू? बोल, तू तुझी ओळख करून दे. हां, वाघेला. आमचे वारकरी वाघेला यांची सुविद्य कन्या आहे. आमचे अध्यक्ष कडूभाऊ यांच्या सुविद्य पत्नी वाघेलाताई आहेत, बरोबर ना? त्यांच्या आई आणि वाघेलाताई अशा दोघी आहेत. आलटून पालटून बसा म्हणजे समजेल कशा आहेत त्या. सुनील नवगरेची ताई आहे, प्रेरणाताई आहे. नंतर अरे गॉगल, ऊन नाही आहे, ऊन नाही आहे कल्पनाताई, सुंदर सावली आहे लिंबाची. नाही काय हरकत नाही, मी जस्ट I am joking. नंतर हां, या स्मिताताई आहेत.
या स्मिताताई, माझ्या गुरु भगिनी.
हां, तुमची गुरु भगिनी. जय गजानन.
महाराजांच्या
आनंद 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 वाटला, आनंद वाटला.
કેમ આવી ગયા તમે?
कसा वाटला स्मिताताई तुम्हाला आमचा हा कार्यक्रम? दादांनी घालून दिलेले संस्कार आहेत, कारण दादा या ठिकाणी यायचे.
तुमच्यासाठी आले.
ताई तुमचं
मी सोरठी आहे.
हां, जय गजानन, जय गजानन. ताई तुमचं नाव?
मी राणा.
जय गजानन, जय गजानन. नयन राणा नाही ना? हां, रेखा राणा. ते नयन राणाचे कोण नाही ना? कोणी नाही, नुसते आडनाव बंधू. जय गजानन, जय गजानन. ते आमचे बंधू. हां, कल्पनाची मैत्रीण. जय गजानन करा मावळे काका, जय गजानन. अजय भाऊ बसलेले आहेत. जय गजानन, जय गजानन. नंतर हे आमचे सर्व वारकरी आहेत. असा हा हृदय सोहळा या ठिकाणी संपन्न झालेला आहे. वारी या ठिकाणी पूर्ण झालेली आहे. या समारंभाने वारी पूर्ण झाली. अरे सुचित्राताईंना घ्यायचं राहिलं, माझ्या अत्यंत आवडतं सुचित्राताईंना घ्यायचं राहिलं. सावंत गेले, सावंतताई. हे बघा, प्रत्येकजण डहाणूच असल्यासारखं वाटतंय. फक्त इथे मंदिर नाही आहे डहाणूचं. तर हे आमचे सर्व वारकरी आहेत. वारकऱ्यांचं औक्षण चाललेलं आहे आणि खूप आनंदाचा क्षण आहे. हा क्षण माझ्या आयुष्यात आला, मी स्वतःला खूप भाग्यवान समजतो. कृष्णाजीचा हा मळा आहे. या कृष्णाजीच्या मळ्यामध्ये हा सत्कार सोहळा आयोजित झालेला आहे सर्व वारकऱ्यांचा. तुम्हा सर्वांची रजा घेतो. आजपर्यंत जे व्हिडिओ तुमच्यासमोर पोचवलेत त्या व्हिडिओंना तुम्ही बघितलं, लाईक्स केलं, खूप खूप धन्यवाद. असंच प्रेम करा, महाराजांची भक्ती करा आणि महाराजांवर जी आपली भक्ती आहे ती अशीच दृढ ठेवा. जय गजानन. मी नरेंद्र जोशी, वारकरी डहाणू. जय गजानन.